नमस्कार मित्रांनो, मूळव्याधवर घरगुती 5 उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मुळव्याध का होतो याविषयी आपण माहिती घेतली आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती त्यामध्ये देण्यात आली आहे. मित्रांनो, आता आपण घरगुती उपाय 5 जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. पहिला उपाय आहे, ज्या मूळव्याधीत अधिक वेदना असतील त्यात जिरे व मिऱ्यांचे चूर्ण मधात एकत्र करून दिवसातून 3 वेळा उपयोग करावा, याने मुळव्याध बरी होण्यास मदत होते. त्यानंतर ज्या मूळव्याधीत रक्त वाहत नसेल अशा रुग्णाने बडीशेप व खडीसाखरांचे चूर्ण दुधासोबत घेत राहिल्याने मूळव्याधीत लाभ होतो. त्यानंतर रक्त वाहणाऱ्या मूळव्याधीमध्ये रुग्णाने बडीशेप, जिरे, धने समप्रमाणात घेऊन त्यांचा काढा बनावा. त्यात 1 चमचा गावरान तूप टाकून पिल्याने मूळव्याधीत रक्त वाहणे थांबते. त्यानंतर जेवणात पपई, लोणी, पिस्ता, बदाम, नासपती, सफरचंद, जुना तांदूळ, ताक, बकरीचे दूध तसेच कच्च्या मुळा खायला पाहिजे, याने सुद्धा मुळव्याध बरी होते. नंतर पुढचा उपाय, लिंबोळीला बसहीत कुटावे व तिचा लगदा बनवावा, यात थोडे हिंग टाकावे. हे चूर्ण काही दिवस सलग प्यायला द्यावे, याने सुद्धा मुळव्याध बरी होते. त्रिफळा चूर्ण घेऊन त्यात थोडेसे हिंग टाकावे, हे चूर्ण 1 चमचा सकाळी द्यावे, याने सुद्धा मुळव्याध बरी होण्यास मदत होते. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.